हाय, नमस्कार सगळ्यांना. शुभ सकाळ. सकाळ पण नाही, म्हणजे आता अकरा बारा वाजले वाजून गेलेले आहेत. तर काय झालं काल ना, माझ्या एका व्हिडिओखाली एका माझ्या जुन्या मैत्रिणींनी कमेंट टाकली. कमेंट टाकल्यावर मी काय केलं, चॅनलवर गेले, त्यांच्या चॅनलवर गेले तर त्यांनी व्हिडिओ तर काय नाही दिसले त्यांचे, बहुतेक ते व्हिडिओ डिलीट केले, काय झाले कुणास ठाऊक, ते काय मला माहीत नाही. आणि कम्युनिटी चेक केली, कम्युनिटी चेक केली तर माझ्या दोन्ही एक मैत्रीण आता त्या काय हयात नाहीत. आणि त्यांनी बघा की कसा मेसेज टाकलेला आहे तिथं, क म्हणजे टाईप केलेला आहे का, उषाताई आणि ताईसाहेब तुम्ही आनंदी राहावा. मला म्हणजे तो ते जे कम्युनिटी बघून ना मला वाईट पण वाटलं, कारण कसं असतं आपल्याला कोणतरी म्हणजे एवढं चांगलं त्यांनी बोलून गेल्या आणि त्याच आता ह्या आयु म्हणजे जगात नाहीत, त्याचं मला जास्त वाईट वाटलं की आम्हाला एवढं चांगलं म्हणजे काय म्हणायचं त्याला, आशीर्वाद म्हणू का, आम्हाला एवढं चांगलं गिफ्ट दिलं त्यांनी, आशीर्वाद नाही, त्यांनी एवढं चांगलं आमच्याबद्दल बोलल्या की दोघी पण तुम्ही आनंदी राहावा, आणि त्याच आज ह्या जगात नाही, त्याचं जास्त वाईट वाटतं. माणूस कसं असतं, ज्यावेळेस माणूस असतो तोपर्यंत माणसाला माणसाची किंमत नसते, आणि माणूस निघून गेल्यानंतर माणसाला वाटतं की ते माणूस आपल्याला पाहिजेल होतं, पाहिजेल होतं, आपल्या आयुष्यात पाहिजेल होतं असं वाटतं. निघून गेल्याशिवाय कुठल्याच माणसाला माणसाची किंमत कळत नसते. तर तसं म्हणजे आम्हाला पहिल्यापासून त्या पाहिजेलच होत्या, म्हणजे त्या क कधी कुणाला वाईट बोलणार नाही किंवा कधी कुणाला चुकीचं बोलणार नाहीत, अशी ती एक व्यक्ती होती. आणि ज्या मॅडमच्या चॅनलवर मी गेले होते ना ज्यांच्या, तर त्यांना त्यांचं पण यूट्यूब चॅनल होतं, पण त्यांना थोडा त्रास दिल्यामुळं, काही काही लोकं असतात नाही का त्रास देणारे, तर तसं त्यांना कोणीतरी असं त्रास दिल्यामुळं दिल्यामुळं त्यांनी ते चॅनल सोडून दिलं. नाहीतर त्यांचे पण रेसिपीचे छान छान व्हिडिओ होते, चांगलं चॅनल पण चालू होतं त्यांचं, लाईव्ह चांगल्या चालू असायच्या, पण त्यांना पण त्रास झाल्या झाल्यामुळं त्यांनी ते चॅनल सोडलं. तर त्या दोघींपैकी मी एकटीच यूट्यूबवरती राहिले, आणि त्यांनी दो त्या मॅ मॅडम तर काय सोडूनच जगच सोडून गेल्या त्या, आणि एका मॅडमनी चॅनल सोडून दिलं. तर त्यापैकी मी एकटीच आहे आता यूट्यूबवरती. म्हणजे लय जुने आम्ही आहेत, भरपूर चार पाच वर्षापासूनची आमची ओळख होती. तर त्या मॅडमनी कधी नाही ते काल एका व्हिडिओला कमेंट टाकली, आणि त्यामुळं जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मुळात कसं असतं, जुना माणूस कधीच विसरत नसतं. महत्त्वाचं म्हणजे आपण कधीच कुणाला विसरत नसतो, कुठल्या ना कुठल्या वळणावरती प्रत्येकाला आठवण येत असते. आता लांब कशाला, आजच माधुरीची कुठल्याच व्हिडिओला माझ्या कमेंट नाही आणि सकाळचं शुभ सकाळ आहे एका व्हिडिओला कमेंट आणि सकाळचे शुभ सकाळ तिने टाकते, तर आज कमेंट नाही, तर आज जरा मला पण चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तर असं असतं, माणूस माणसाला कधीच विसरत नसतं. चांगल्या चांगल्या किंवा वाईट वेळेस बरोबर माणसाला आठवण येत असते. तसेच मला पण आज म्हणजे त्या मॅडमची आठवण आली. कालच मी व्हिडिओ बनवणार होते, काल मला वेळ भेटला नाही व्हिडिओ बनवायला, म्हणून मग आता व्हिडिओ बनवते. काही वेळ झोपला तर म्हणलं चला छोटासा एक व्हिडिओ बनवूया, म्हणून व्हिडिओ बनवला. तर कसं असतं, लांब राहूनसुद्धा माणूस म्हणजे जवळ असल्यासारखं वाटतं. आता मॅडमला जाऊन झाले बघा दोन वर्षे होऊन गेले असतील, होय झाले असतील बहुतेक दोन वर्षे, पण अजून पण ते जणू काही तशाच आहेत, कधी असं आहेत कुठंतरी आहेत असं वाटतं. कारण त्यांना विसरणं म्हणजे आव सोपं नाही विसरणं माणसाला. तर त्यांची मला आज खरोखर म्हणजे काल लय म्हणजे लय मला त्यांची आठवण आलेली. काल जर व्हिडिओ बनवला असता तर नक्कीच तुम्हाला ते चेहरा पण माझा वेगळा वाटला असता आणि माझ्या मनातले भाव पण वेगळेच असते. पण असू दे आता. तर अशी व्यक्ती नशीबवा नशिबामुळंच काही काही व्यक्ती आपल्याला भेटत असतात आणि आपलं नशीब म्हणून आपल्याला अशी व्यक्ती भेटली. तर मला माझ्या दोन्ही पण मैत्रिणींची आठवण येते, ज्यांनी मी क थंबनेलला त्यांचाच फोटो लावणार आहे ह्या व्हिडिओच्या, तुम्ही नक्की बघा. आणि मी तसा पण शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे आमच्या तिघींच्या. त्या मॅडम ज्या मॅडम म्हणजे आता नाहीत ना, तर त्यांच्या मुलींनी ते कम्युनिटी पोस्ट बनवलेली होती. मला सांगत होत्या माझ्या मुलगीने ती कम्युनिटी पोस्ट बनवलेली आहे, फ्रेंडशिप डेज होतं तेव्हा ते बनवलेली होती. आणि ते मला काल अचानक म्हणजे ते कमी त्यांनी कमेंट केली, कमेंटवरून मी त्यांच्या चॅनलवर गेले आणि तिथं मला तो फोटो दिसला, म्हणून मी तेवढासा शॉ शॉर्ट व्हिडिओ बनवला. तर माणूस माणसाला कधीच विसरत नसतो. ही मैत्री आहे, मैत्री कधी होईल का आणि कधी नाही काही सांगता येत नसते. तर असंच असं मला वाटतं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता विश्रांतीताई माझ्या लाईव्हला येत नाहीत म्हणून मी विश्रांतीताईला विसरलेली नाही. बरीच आता मी कुणाचं नाव नाही घेणार, बरीच जणं आहेत की जरी मी कुणाच्या चॅनलवर जात नसेल पण मी कधीच कुणाला विसरणार नाही, कारण प्रत्येकाने मला म्हणजे जीव लावलेला आहे, त्यामुळे मी कुणालाच नाही विसरणार. म्हणजे वाटत असणार का मीनाक्षीताई माझ्या चॅनलवर येत नाही का मावशी माझ्या चॅनलवर येत नाही, पण तसं काहीच नाही. मला प्रत्येकाची आठवण येत असते, मी कधीच कुणाला विसरणार नाही, कारण प्रत्येकाने मला जीव लावलेला आहे, त्यामुळं विसरणं अशक्य आहे. भरपूर अशी व्यक्ती आहेत, मी आता सगळ्यांचे नाव नाही घेऊ शकत, तर कुठला विषय कुठं जाईल काही सांगता येत नाही. तर चला बाय बाय सगळ्यांना.